Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Core. कोरचा मराठीत अर्थ अगदी आतील भाग, बिया असलेला फळाचा गाभा, क्रोड, मगज, अत्यंत महत्त्वाचा भाग, मोठ्या संघटनेतील महत्त्वाचा गट, अणुभट्टीचा मधला महत्त्वाचा भाग, एखाद्या ग्रहाचा केंद्रवर्ती भाग किंवा मगज काढणे होत आहे. कोरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The apple is rotten to the core. दुसरा वाक्य आहे, What's the core issue here? तिसरा वाक्य आहे, The earth has a core and a mantle around it. चौथा वाक्य आहे, The neutrons and protons form the core of the atom.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.